तर या मुलांनी खूप सारे कष्ट घेतलेले आहेत, तर तुमच्याकडनं फक्त प्रतिसाद अपेक्षित आहे, तो आम्हाला भरभरून मिळावा अशी अपेक्षा करूया. आपण सुरुवात. काय मला आवाज येत नाही अजून? Thank you. सुरुवात आपण करणार आहे गणेश वंदनेनी. अर्थातच अजय आणि अतुल या जोडीने संगीतबद्ध केलेलं आणि अजरामर गणेश मंत्रगीत आहे एकदंताय वक्रतुंडाय, आणि हे गाणं सादर करतायत ही आपली मुलं. तुम्ही इथे समोर बघताय की एक ध्रुव आहे तो संतूर वाजवणार आहे, अद्वय तो तबला वाजवणार आहे, ऋषभ आहे तो सिंथ वाजवतोय आणि उर्वी आणि अनन्या या दोघी गाणं म्हणणार आहेत. या मुलांनी स्वतःहून हा प्रयोग केलेला आहे आणि त्यांना कोणीही सांगितलेलं नाही, त्या स्वतःहून त्यांनी बसवलेला आहे. तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी आता त्यांना विनंती करते की त्यांनी गणेश गीताला सुरुवात करावी.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यगलच्छेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय ग्रन्थमत्ताय गोदयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताशयाय गीतवाद्यपटवे गायकवराय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्तनञ्जयाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय। गौरीप्रवणाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
वा वा, मुलांनी छानच म्हटलं. आता याच्यानंतर थोडंसं क्लासिकलकडे वळूयात. आपल्यासमोर सादर होतोय राग भूपमधली जुगलबंदी. त्याची जी सरगम आहे ना ती ही मुलं म्हणणार आहे. राग भूप हा सर्वप्रथम शास्त्रीय संगीत जेव्हा शिकतो तेव्हा राग भूप हा पहिला शिकवला जातो. हा रात्रीचा राग आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये फक्त 5च स्वर आहेत. ह्याच्यामध्ये म आणि नी हे दोन्ही वर्ज्य आहेत. चायनीज संगीताशी थोडासा मिळता जुळता हे आहे आणि ह्याच्यावरती आधारित गाणी कदाचित तुम्हाला माहिती असतील, सायोनारा किंवा देखा एका ख्वाब तो, चंदा है तू सूरज है तू. तर आपण या मुलांकडनं एक अभिजात संगीतातील राग भूप याची जुगलबंदी ऐकूयात. ध्रुव, अद्वय, ऋषभ, उर्वी आणि अनन्या.
सा ध प ध सा सा रे ग रे ग सा रे ध सा सा रे ग ग रे प ग ग प ध प ग रे ग सा रे ध सा.
सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा. सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग रे सा रे रे सा ध सा सा ध प ग रे सा. सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा. प ग रे सा रे ग प ग ध प ग ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग रे सा रे रे सा ध सा सा ध प ग रे सा. प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प.
मस्त आलं यांचं. तुम्ही काय करणार? आता पुढचं आपलं वेगळं.
पुढचा प्रोग्राम आहे आता, हे उचलायचं आपल्याला.
एक 2 मिनिटं टेक्निकल ब्रेक आहे.
छान झालं ना?
खूपच छान.